माळावरची भूतं.
अगं लागतंय, अगं लागतंय, अगं लागतंय. अगं नाही गं, नाही गं. अगं नाही घालत, नाही परत नाही गं.
तीच की म्हणतीये, किती वेळा सांगितलं बाटली फोडलीस का म्हणलं?
नाही गं. नाही, नाही, नाही. अगं नाही गं, नाही गं.
अंजे कुत्रे, तुला किती वेळा सांगितलं पुढं पुढं करत जाऊ नकोस.
अगं नाही, अगं नाही, अगं नाही आई घालत, नाही, नाही, नाही,
हा?
अहो वहिनी वहिनी मारू नका तिला.
अगं नाही, अगं नाही, लागतंय, अगं लागतंय.
अहो तिनं दुसरी बाटली फोडलेली आहे, कशाला मारता बिचारीला त्या?
नाही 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 नाही, मारा मारा, ती बाटली फुटली असती तर.
बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
अहो नाही परत आई घालत साडू, नाही घालत, नाही.
बघा बघा काय ही भाषा. वहिनी हा ना हा ना हा ना हा ना हा ना.
बरोबर आल्यात आता. आता पोरांना आपली आपली आई घाला. अरे म्हणजे गाव सगळं वर्गणी लो- गोळा करतंय र, मग आपण पण वाईट काहीतरी करायला पाहिजे गावासाठी. मग आता दिवसाला सगळ्यांनी शंभर रुपये काढायचं. काय बरोबर आहे का संख्या?
होय, बरोबर आहे तुझं अंजिताई. पर या पोरासनी पैसे कोण देणार?
थांब वाईट. इधर इधर.
हे अंजुताई, मला पण दे की.
धर की र, हे पण धर. हा यो हाय देवाचा अंगारा. ये ना दिसल त्या माणसाला लावायचा आणि म्हणायचं काढ दहा रुपये. हाय का नाही? बरोबर आहे का र? हा? अगे सोने शिंबूड काढ किती हो, पार वाटावर आला या.
ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर.
किती झाले?
अं, सतरा लाख झालं बघा पाटील आतापर्यंत.
एकूण सतरा झाले.
हम्म, म्हणजे अजून तीन लाख कमीच पडत्यात.
अजून तीन लाख कमी पडते ते. सरपंच, मारुती बुवा, पव्या आणि दादू ही तिघ जणी पंढरपूरला गेली ती विठ्ठलाला साकड घालाय, आपल्या गावाचं भलं व्हावं म्हणून.
हा हा चांगली गोष्ट.
आणि त्यांनी जीर्णोद्धारासाठी दोन लाख रुपये रक्कम जमा केली होती का नाही, ती आपल्याला अशी दिलेली आहे त्यांनी.
वा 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 वा.
ती आपल्या गावासाठीच वापरायची. हे दोन एकोणीस झाले, एकोणीस
म्हणजे सतरा अठरा एकोणीस एकोणीस लाख झाले.
बरं का सरपंच, माझ्याकडे साठ हजार रुपये आहेत.
हम्म म्हणजे एकोणीस लाख साठ हजार झाले. हा तरी हो चाळीस कमीच पडत्यात.
चाळीस हजाराचा प्रश्न पडतो.
आयला गावातनं वर्गणी गोळा करून करून केस गेले पार, तरी चाळीस हजार कमीच पडतेत राव.
काय राव, तरी पण चाळीस हजार कमीच आहे ती.
कशाला टेन्शन घेताय, मी देतो की एक दहा हजार रुपये वाढवून.
वा वा वा, पाटलांनी दहा हजार दिलं म्हटल्यानंतर तीस हजार तेवढं आपल्याला कमी पडते.
सरपंच हे घ्या, आमच्या सर्व पोरांनी गोळा केल्यात दहा हजार रुपये.
हा वा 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 वा, बघितलं का पोरगी? हा शाबास शाबास.
चांगले.
बत्ती ना व सरपंच बाई आहेत का?
आहेत आहेत तुझ्या सरपंचीन बाई आहेत, जा बाया. बघा म्हणजे आता हे दहा हजार आले पाटील, आता तुमच्याकडचं दोन, माझ्याकडचं सतरा, मौन्याकडचं साठ आणि आजीचं दहा, असं किती झालं?
हम्म दहा
एकोणीस लाख सत्तर हजार झालं.
ऐंशी.
आणि ही ही दहा म्हणजे वीस हजार रुपये राहिल्यात.
हा,
तर आपण असं करूया, आपण साडूकडे जाऊ, त्याला रिक्वेस्ट करू, साडूला म्हणावं एवढे वीस हजार कमी आहे ती तेवढं परत देतो. हा
साडू किती बाराचा, ते कोणाचा ऐकतो का?
आयला हे पण आहे, पण पाटीलराव काहीतरी केलं पाहिजे, बोललं पाहिजे त्या दिवशी.
गावासाठी गावासाठी बोललं पाहिजे.
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर गावासाठी तेवढं बोलून टाकू आपण.
चला तर असं करा, तुमचे सगळं पैसे एकत्र करूयात.
चला मग.
हा म्हणजे माझ्याकडे सुरक्षित एका ठिकाणी राहील.
हं करा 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 घाला भरलं का सगळं पैसे?
घ्या इकडे तुमच्याकडचं घ्या पिशवी. हो हा सगळे पैसे बघा पाटील मावण्या ह्या पिशवीत आता सुरक्षित माझ्याजवळ आहेत.
बरं करा बॅग पॅक. चलूया मग.
चल
झालं का सगळं तुमचं?
हो
ती पैशाची बॅग नीट न्या बरं का.
हां
सगळ्या गावाची जबाबदारी तुमच्याकडे आहे.
हो
गावानं रक्ताचं पाणी करून तुम्हाला दिलंय.
हा माझ्याकडं हा जपतो जपतो पाटील.
जीवा पलीकडे जपून जा. निघताय ना का ओळायचं आता?
हो
ओवाळताय.
ए मावल्या टकल्यात चल, वावळाय
निघा.
चला चला
निघाला या.
चला चला लवकर, पतसंस्था बंद होईल का?
होय टाइम झालाय पतसंस्थेचं.
अहो उशीर झाला आपल्याला.
सरपंच काय झालं?
हा काय नाही आला का घाबरलो की मी?
पाच रुपये माझ्याकडे, पाच रुपये.
बघा येड्यानं सुद्धा गावासाठी पाच रुपये दिले, आश्चर्य आहे की नाही?
अरे मानलं का? हा असं पाहिजे बघा माणूस.
काळजी आहे गावाची.
चला चला पाटील चला
चला चला
बर पाटील,
हा
बरोबर ये लवकर.
ये लवकर ये.
मोहन,
हा आलो आलो.
बघितलं का पाटील, येडा आहे.
गावासाठी दिले की त्याने.
दहा रुपये दिले, माझ्या डोळ्यात पाणी आलं बघा. अहो याला म्हणायचा खारीचा वाटा, नाहीतर आपल्या गावातली लोक आहेतच.
बर बर बर, चला चला.
जा बाबा जा.
हॅलो हॅलो, हा बोला ना. देवळात? बर बर बर. पट्ट्याचा टी शर्ट घातला का त्यानं? त्याच्याकडे देऊ का सगळे? पतसंस्थेत नको याला? बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, ओके, सांगतो मी सरपंचांना.
काय झालं?
अहो त्या देवळात आपल्याला बोलवलंय, साडून माणूस तिकडे पाठव. पतसंस्थेत आपलं जायचं काम नाही.
अहो पण देवळात कशाला बोलवलंय?
त्या त्या माणसाकडे पैसे आपल्याला द्यायला सांगितले.
अहो असं कसं पण कोणाकडे कसं पैसे देणार?
साडवाचा शब्द म्हणजे शब्द
अहो गावाची जबाबदारी आहे पण पाटील.
असू द्या ना, साडवी आपला जबाबदारच माणूस आहे. चला
आता काय, चला
पर्याय.
चला.
चला पाटील.
ये ये
अहो पाटील, त्या माणसाचं नाव काय?
आईला काहीतरी इलाज म्हणत होता तो.
विलासच ना?
हो बर चला बघू.
चला, का ह्यो इलाज कुठं गाव
ह्यो धरा साडू चहा डोसा. आणि काय भूत दाखवलं नाही काय नाही, आणि वरनं मार बसावला. डोसा आई घाला आता ही चहा.
काय झालं? ए कोण आहे? काय झालं?
पाटील माणूस गावला गावलाय. विलास नाव का?
नाही, मी सुभाष.
मग आयला
आल्या का माहुन्या, सुकाळीच्या टी शर्ट वाला सांगितलंय, कुठं देवळा बिवळात बघ.
हम्म बघा पाटील, तुम्ही पण हजार पुढं बघा. इलाज का देवा, इलाज बघा, हे गावाची मोठी जबाबदारी आहे.
हो द्या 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 हा द्या द्या
रक्ताचं पाणी कष्ट केलेल्या माणसांचा पैसा आहे ही ही तेवढे साडूला द्या.
द्या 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 हो तुम्ही.
हा नीट द्या, गावाची जबाबदारी आहे हो.
द्या द्या.
अरे काय येडं पुन्हा आला आणखी.
अरे आता परत दहा रुपये द्यायला आलास का बाबा?
दहा रुपये.
हा
इन्स्पेक्टर चंद्रकांत वादळे.
हा साहेब नमस्कार.
सरपंच, तुमच्या गावाला लुटायचा प्लॅन चाललाय.
हा काय?
हवालदार डोंगरे, घ्या याला टाका जीपमध्ये.
हो साहेब.
चला तुम्ही पण.
मारू नका.
कोण आहे, कोण आहे तुम्ही?
ओळखलंस का कोण आहे?
कोण?
साडू उर्फ साहिल डुके. हा कोणी मांत्रिक तांत्रिक नसून हा भामटाय भामटा.
साहेब साहेब मारू नका.
भूताकेताच्या गोष्टी सांगून गावाला लुबडतोयस, पैसे गोळा करतोयस.
साहेब मारू नका. नाही साहेब, मारू मारू नका.
हा, ही यांच्या अशीच एक भामट्यांची गँग आहे आणि हीच गँग, सगळी गँग मिळून गावाला लुबडत्या, फसवत्या आणि गरीब गावकऱ्यांच्याकडून पैसा गोळा करत्या.
अरे देवा,
खरा सूत्रधार तुमच्यातलाच आहे. काय पाटील, बरोबर आहे का नाही?
कोण मी? नाही साहेब, नाही साहेब, माफ करा मला.
सारवाला गावात याला तुम्हीच मोकळी वाट करून दिली काय? आणि हे खरं वाटायसाठी पक्याला, राजाच्या मेहुण्याला तुम्ही गायब केलाय. पण काळजी करू नका, त्याला आम्ही करार ताब्यात घेतलाय. लक्षात आलंय सगळं तुमचं, जो पद्धतशीर जो तुम्ही प्लॅन केला होता तो.
काय पाटील, अहो गावाने एवढा तुमच्यावर विश्वास टाकला, एवढा जीव लावला, पंधरा वर्ष तुम्हाला सरपंच केलं आणि तुम्ही हे पांग फेडलं होय गावाचं. बरं नाही केलं पाटील तुम्ही.
गावात सत्ता नाही मिळाली म्हणून त्या सारूच्या नादानं असला प्लॅन केलाय वे, आणि गावाला लुटायसाठी.
हम्म
पद्धतशीर माझ्या लक्षात ही प्लॅन आला म्हणून बरं, पण आमचा माणूस इथं एक आहे
हम्म
जो पहिल्यापासून आम्हाला सगळी डिटेल आणि डिटेल आणि खबर आणि खबर आम्हाला पोहोचवतोय.
हम्म
होय साहेब, माझ्या पहिल्या दिवसापासूनच लक्षात आलतं, बाप मेलाय माझा आणि भूत दिसतंय पाव्याला. मला शंका आली कुठंतरी पाणी मुरतंय, म्हणून मी साहेबांची गाठ घेतली आणि आमचा सगळा प्लॅन तिथंच ठरला.
हम्म असं आहे तर.
चला आता खरी फोडायला.
साहेब सोड साहेब, साहेब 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 सोड सोड साहेब
साडू गावाच वाटला व्हायला सोय इथं.
साहेब चुकी चुकी झाली.
साहेब, मी काय म्हणतो, किती दिवसाची शिक्षा होईल?
ते कोर्ट ठरवेल.
असं अय पाय
साहेब, माझं किती वर हात आहे तुम्हाला माहित नाही.
दाखवू का तुम्हासनी कायद्याचा हात किती मोठे असते ते?
पाटील, चला आता खडी फोडायला.
चला
मंडळी, भेटूया लवकरच परत.
हम्म.
अजून लय हिशेब चुकत करायचा आहे ती.
जा चल.
बघू हिशोब, हिशोब चुकता करायचा आहे.
साडू कशी आहे घातली भूतान.
तर मंडळी, आपण या अंधश्रद्धा आणि भानामतीला बळी पडू नका. अहो, राजकारण करणं म्हणजे स्वतःच्या स्वार्थ साधणे नाही, तर समाजासाठी सर्वस्व अर्पण करून काम करणं होय. आणि आपल्याला कायद्यानं खूप मोठं अमोघ शस्त्र दिलंय आणि ते म्हणजे तुमचा मतदानाचा हक्क. हा मतदानाचा हक्क आपण बजावलाच पाहिजे आणि निर्भीडपणे मतदान केलं पाहिजे. आपण योग्य व्यक्तीला मतदान करा आणि आपल्या देशाचा विकास आणि आपल्या समाजाचा विकास करण्यासाठी मोलाचं योगदान द्या.
तर मंडळी, कशी वाटली आमची माळावरची भूतं?
नमस्कार.
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा special twenty four channel.
आणि आय.
म्हणजे.
<laughs>